नालासोपाऱ्यामध्ये डम्पिंग आणि मलनिसारणाच्या जागेवरील 4 इमारतींवरती महापालिकेची तोडक कारवाई. 100 कुटुंबांना बाहेर काढत इमारती भुईसपाट केल्या. आतापर्यंत 12 इमारतींवरती कारवाई. मुंबईच्या बांद्रा रेल्वे टर्मिनसवरती महिलेवर अत्याचार. लांब पल्ल्याच्या ट्रेनच्या रिकाम्या डब्यात घटना घडली. आरोपीला अटक. महिला तिच्या जावयासह हरिद्वारहून मुंबईत आली होती. अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या ब्रिजवर भर दिवसा तरुणीची हत्या. महिला पैशाचा तगाडा लावत असल्याने हत्या झाल्याची प्राथमिक माहिती. नवी मुंबईच्या खारघरमध्ये किरकोळ वादातून हाणामारी. वाहन चालकाच्या डोक्यात हेल्मेट घालत मारहाण, एकाचा मृत्यू. दुचाकी स्वाराला मागून येणाऱ्या वाहनाने कट मारल्यानं हा वाद झाल्याची प्राथमिक माहिती. शिर्डी दुहेरी हत्याकांड प्रकरणी पुढच्या 8 दिवसात शिर्डीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून गुन्हेगारांना अटक करावी, राधाकृष्ण विखे पाटलांची पोलिसांना सूचना. गुन्हेगाराला आसरा देणारे राजकीय व्यक्ती असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई करू, विखे यांचं वक्तव्य. अहिल्यानगरमध्ये जीबीएस आजाराचा एक संशयित रुग्ण आढळला. जिल्हा रुग्णालयात तपासणीसाठी आलेल्या 14 वर्षीय मुलीला जीबीएसची लक्षणं. जीबीएसची वाढती रुग्णसंख्या पाहता नागरिकांनी सतर्क राहावं, आमदार अतुल भोसले यांचं सूचना. साताऱ्याच्या कराडमध्ये आरोग्य विभागाची आढावा बैठकही घेतली. नवी मुंबईमध्ये आज पाणी पुरवठा बंद राहणार. मोरवे धरणाची मुख्य जलवाहिनी खारघरजवळ लीकेज झाल्यानं त्याच्या दुरुस्तीसाठी पाणी पुरवठा बंद असेल. अंधेरीमध्ये रस्त्याचं खोदकाम सुरू असताना पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली. पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया. वर्सोवा विधानसभा अध्यक्ष संदेश देसाईंकडून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. भंडाऱ्यामध्ये खासगी स्कूल बँड चालकाकडून 10 वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग. 1 फेब्रुवारीची घटना. चालकाविरोधात गुन्हा दाखल, आरोपी फरार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.